नमस्ते. व्यासपीठावरील सर्वांना नमस्कार आणि उपस्थित सर्व सारस्वतांनाही नमस्कार. माझं नाव सुचिता बागडे खाडे, नवी मुंबई. शैक्षणिक परिचय किंवा कार्याचा परिचय मला वाटतं इथे देणं जास्त महत्त्वाचं नाही आहे मला. आपण सर्वजणच काही ना काही करत असतो समाजात आणि सर्वांचं समाजाप्रती जे देणं आहे ते आपण प्रामाणिकपणे पार पाडत असतो. कवी संमेलनाचा उद्देश आहे जो बाप, तर कवितेतून सादर करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बाप नावाचा पहाड. प्रत्येक वडिलांचं आणि मुलीचं एक वेगळं नातं असतं, तर ह्या बाप लेकीचं नातं माझ्या कवितेतून मी गुंफलेलं आहे. लेकीच्या नजरेतून एक तिच्यासाठी बाप काय असतो. माझ्या डोईवर छत, माझ्या डोईवर छत विसावा आयुष्याचा, माझ्या डोईवर छत विसावा आयुष्याचा, आई शिकविते रीत मला आधार बापाचा, आई शिकविते रीत मला आधार बापाचा. जग शिकवी चाल धर्म, जग शिकवी चाल धर्म तुझी बाईची ग जात, जग शिकवी चाल धर्म तुझी बाईची ग जात, बाप मोडितो या रीती तू ग नाही बंधनात, बाप मोडितो या रीती तू ग नाही बंधनात. माझी कुंपणाची धाव, माझी कुंपणाची धाव, माझी कुंपणाची धाव बाप खोलतो फाटक, माझी कुंपणाची धाव बाप खोलतो फाटक, देतो पंखांमध्ये बळ मला सोडतो एकट, देतो पंखांमध्ये बळ मला सोडतो एकट. त्याच्या पोटाला चिमटा, त्याच्या पोटाला चिमटा मला भरवितो घास, त्याच्या पोटाला चिमटा मला भरवितो घास, माझी चिमणी उडेल त्याचा जीव कासावीस, माझी चिमणी उडेल त्याचा जीव कासावीस. त्याच्या कष्टाची कमाई, त्याच्या कष्टाची कमाई मला वाटते मोलाची, त्याच्या कष्टाची कमाई मला वाटते मोलाची, बाप राबतो आजन्म व्हावी राणी मी राजाची, बाप राबतो आजन्म व्हावी राणी मी राजाची.
लग्न करून देताना तो सांगतो, माझं काळीज देतोय, माझं काळीज देतोय करा संसार सुखाचा, माझं काळीज देतोय करा संसार सुखाचा, बाप झुकवितो मान आब राखी जावयाचा, बाप झुकवितो मान आब राखी जावयाचा. त्याची मर्दाची ग जात, त्याची मर्दाची ग जात रडण्याची नाही मुभा, त्याची मर्दाची ग जात रडण्याची नाही मुभा, त्याचा आटतो सागर त्याचा दाटतो हुंदका, त्याचा आटतो सागर त्याचा दाटतो हुंदका. शेवटच्या चार ओळी, मला असं वाटतं प्रत्येक मुलाच्या आणि मुलीच्या दोघांच्याही आयुष्यात हे असेलच. माझ्या आयुष्यात आहे, माझ्या आयुष्यात आहे बाप नावाचा पहाड, माझ्या आयुष्यात आहे बाप नावाचा पहाड, काय बिशाद कुणाची त्याची एकच दहाड, काय बिशाद कुणाची त्याची एकच दहाड, काय बिशाद कुणाची त्याची एकच दहाड. धन्यवाद.